The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून आज आपण बघणार आहोत ऑर्फन हे कार्ड बघणार आहोत आपण. तर चला बघूया ऑर्फन हे कार्ड. सो the orphan हे जे कार्ड आहे याचा काय अर्थ आहे की तुम्हाला एकटं वाटू शकतं, पण तुमचे आयुष्य केवळ एकटेपणाच्या अनुभवापुरतं मर्यादित नाही आहे, त्यापेक्षा ते कितीतरी मोठं आहे. ऑर्फन कार्ड परित्याग, अबंडनमेंट, वंचितपणा, डीप लोनलीनेस आणि आत्मशोध, सेल्फ डिस्कवरी याचं प्रतीक आहे. हे कार्ड सांगतं की आयुष्यात कधीतरी तुम्हाला दुर्लक्षित, परकेपणाची भावना असलेलं किंवा अगदी अनाथसारखं वाटलं असेल, पण याच वेदनेतून तुमचं खरं सामर्थ्य जन्म घेतं. हे दुःख काहीसं खोल आहे, पण त्यातूनच तुम्ही स्वतःला शोधायला शिकता. तर आता आपण ऑर्फन कार्डची प्रतिमा आणि तिचा अर्थ बघणार आहोत. तर यामध्ये गडद धूसर पार्श्वभूमी, डार्क अँड फॉगी बॅकग्राऊंड आपण बघू शकतो, जी एकाकीपणाची भावना दर्शवते. या कार्डच्या पार्श्वभूमीत गडद आणि धूसर रंग आहेत, जे एकटेपणाची आणि गोंधळाची भावना दर्शवतात. काही वेळा जीवनात अशी अवस्था येते जिथे तुम्हाला वाटतं की कोणीच तुमची फिकीर करत नाही आणि तुम्ही एकटे आहात. सावलीत हरवलेला आत्मा, Lost soul in the shadows, असुरक्षितता, वंचितता ही तुम्हाला जाणवते. ऑर्फन एनर्जी असणारी व्यक्ती कधीतरी आयुष्यात दुर्लक्षित आणि परित्यक्त असल्याचा अनुभव घेत असते, म्हणजे लॉस्ट, दुर्लक्षित आणि वंचित असं फील करते. हा अनुभव बालपणीचा असू शकतो किंवा एखाद्या मोठ्या भावनिक घटनेमुळे निर्माण झालेला असू शकतो. लहान पण तेजस्वी प्रकाश, यामध्ये प्रकाश दिसतोय. A small yet bright light, आशेचा किरण. जरी अंधार दाटलेला असला तरी त्यात एक छोटासा प्रकाश दिसतो, एक आशेचा किरण दिसतो. ऑर्फन कार्डच्या प्रतिमेमधील हा जो सर्प आहे हा काय दर्शवतो? हा रूपांतर आणि पुनर्जन्म दर्शवतो. सर्प जशी जुनी कात टाकतो तसंच एकाकीपणापासून तुम्ही नवीन आणि अधिक शक्तिशाली बनू शकता. गुप्त ज्ञान आणि अंतर्ज्ञान, जीवनातील संघर्ष तुम्हाला गहिरं अंतर्ज्ञान आणि शहाणपण देतात. हीलिंग आणि आध्यात्मिक वाढ, सर्प उपचार शक्तीचे प्रतीक आहे. दुःखातून स्वतःला आणि इतरांना बळ देण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. शक्ती आणि आत्मसंरक्षण, स्वतःच्या वेदनांना सामर्थ्यात रूपांतर करा आणि स्वतःचं रक्षण करण्यास शिका, हे हा स्नेक दर्शवतो. ऑर्फन कार्डमध्ये असलेलं हे फूल काय दर्शवतं? फूल हे आशा, पुनर्जन्म, आत्मसाक्षात्कार दर्शवते. अंधारातून प्रकाशाकडे नवीन सुरुवात, नाजूक पण शक्तिशाली, स्वतःच्या प्रकाशाकडे प्रवास हे दर्शवते. तर कठीण परिस्थितीतही वाढ आणि परिवर्तन तुम्ही करू शकता. दुःखातून आत्मशक्ती विकसित होण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. संवेदनशीलता ही कमकुवत नाही तर सहनशक्तीचे लक्षण आहे. तुमचे खरं सौंदर्य आणि सामर्थ्य दुःखातूनच उमलतं.
तुम्ही एकटे नाही, कठीण काळातूनही फुलासारखे उमलू शकता, हे या कार्डमध्ये दर्शवलेलं आहे. आता आपण ऑर्फन कार्डचे सकारात्मक पैलू बघणार आहोत. स्वतःचा शोध, सेल्फ डिस्कवरी, सहानुभूती आणि समजूत, एम्पथी अँड अंडरस्टँडिंग, आत्मसामर्थ्य, इनर स्ट्रेंथ, एकटेपणातून स्वावलंबन, लोनलीनेस टू इंडिपेंडन्स. इतरांवर अवलंबून न राहता स्वतःला समजून घेण्याचा हा प्रवास आहे. जे स्वतः वेदना अनुभवतात ते इतरांच्या दुःखाशी अधिक जोडले जातात. प्रत्येक वेदनेतून बाहेर पडताना एक नवीन ताकद निर्माण होते. एकटे असण्याची भीती न बाळगता स्वतःसाठी उभं राहणं या कार्डमधून आपल्याला शिकायला मिळतंय. आता आपण या कार्डची छाया बाजू बघणार आहोत, शॅडो साईड. जेव्हा ऑर्फन एनर्जी असंतुलित असते तेव्हा काय होतं? असंतुलित म्हणजे जेव्हा हे कार्ड रिव्हर्स्ड येतंय, इन्व्हर्टेड येते, किंवा याला म्हणतात शॅडो साईड. अशा प्रकारे उलट्या प्रकारे जेव्हा तुम्ही डेकमधून हे कार्ड काढता आणि हे अशा प्रकारे उलटं येतंय त्याला म्हणतात छाया बाजू. तर याचा काय अर्थ होतो? नेहमीच परित्यक असल्याची भावना, forever abandoned, feeling of forever abandoned, माझं कुणीच नाही, माझ्यावर कुणीच प्रेम करत नाही, अशी सततची भावना ठेवणं. इतरांवर अवलंबून राहणं, डिपेंडन्सी ऑन अदर्स, स्वतःचा स्वीकार न करता इतरांकडून प्रेमाची आणि मान्यतेची अपेक्षा ठेवणं. भीती आणि असुरक्षितता, फिअर अँड इन्सिक्युरिटी, सतत असुरक्षित वाटणं आणि स्वतःला कमी लेखणं, ही याची छाया बाजू आहे. जेव्हा हे कार्ड उलटं येतं तर याचे नकारात्मक रिझल्ट्स मिळतात. अशा प्रकारे येतं तर जे सकारात्मक पैलू सांगितले तशा प्रकारे त्याचा अर्थ असतो. तुमच्या आयुष्यात ऑर्फन कार्डचा काय संदर्भ आहे हे आपण आता बघणार आहोत. हे कार्ड जेव्हा तुमच्यासाठी येत आहे तेव्हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला असे कधी वाटले आहे का की तुम्ही या जगात एकटे आहात? लहानपणी किंवा नात्यांमध्ये तुम्हाला तुमच्या भावनांची अवहेलना झाली असं वाटतंय का? तुम्हाला असं कधी जाणवलंय का की कोणीतरी कायमस्वरूपी तुम्हाला सोडून गेलं आहे? तुम्ही भावना कशी संतुलित करू शकता हे स्वतःला विचारायचंय. तुमच्या वेदनांना तुम्ही स्वीकारायचं आहे, पण तुमच्या या वेदनांना तुमच्या अस्तित्वावर राज्य करू द्यायचं नाहीये. जर्नलिंग करायचंय, त्यामध्ये तुमचे अनुभव, तुमच्या वेदना, सॉरोज, हॅपीनेस सगळ्या गोष्टी लिहून काढायच्यात. चांगले अनुभव, वाईट अनुभव लिहून काढायचेत. पण या सगळ्या अनुभवांना आपल्या अस्तित्वावर राज्य करू द्यायचं नाहीये. स्वतःला आधार द्यायचा आहे, स्वतःची स्वीकारार्हता वाढवायची आहे, स्वतःचा एक्सेप्टन्स वाढवायचा आहे. लक्षात ठेवायचंय की जगात तुमच्यासारखी अनेक माणसं आहेत आणि त्यांना कनेक्ट होण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. जसं जसं तुम्ही अशा लोकांशी कनेक्ट व्हाल तसं तसं तुम्हाला व्हॅलिडेशन फील होईल आणि ऑटोमॅटिकली तुमचं हिलिंग होणार आहे.
ऑर्फन कार्डचा तुमच्यासाठी काय संदेश आहे? तर तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही स्वतःसाठी एक घर, एक समुदाय तयार करू शकता, एक कम्युनिटी क्रिएट करू शकता. तुमच्या वेदनांमधून तुमचे सामर्थ्य जन्माला येते. एकटेपणाचा अंधार जड वाटू शकतो, पण त्याच अंधारातून तुमची खरी ओळख सापडते. स्वतःला स्वीकारा, स्वतःसाठी सुरक्षित जागा तयार करा आणि स्वतःला पुन्हा उभं करा. हा या कार्डमधून संदेश आपल्याला मिळतोय. आणि अशाच प्रकारे या कार्ड्सचे मी जे मिनिंग सांगत असते, जे व्हिडिओज बनवत असते, ते जर आवडत असतील, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि क्वेरी सजेशन्स असतील तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.